सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि काही दिवसांपूर्वी एक छान लेख वाचण्यात आला आहे. मंजुषा देशपांडे यांनी लिहिलेला आहे. शीर्षक आहे निवृत्त तर झाले पण. तर वाचून दाखवते, खूप छान आहे, विचार करण्याजोगा आहे याबद्दल. तर सुरू करते. दोन वर्षापूर्वी महिला बालकल्याण अधिकारी म्हणून निवृत्त झालेल्या माझ्या एका मैत्रिणीचा मला फोन आला. एरवी उत्साहानं खळखळणारा तिचा आवाज खोलवर गेलेला जाणवला. योगायोगानं दुसऱ्याच दिवशी तिची रस्त्यात गाठ पडली आणि तिला पाहून मला आश्चर्यच वाटलं. नोकरीत असताना टकाटक राहणारी सुनीता, तिचा तो पडलेला चेहरा, इस्त्री न केलेले कपडे, एकदम उदास वाटली. तिच्या बोलण्यातून एकच वाक्य कानावर आदळत होतं, वेळ खायला उठतोय. सुनीताला एकच मुलगी, तिचं लग्न होऊन ती नवऱ्याबरोबर दिल्लीला आहे, त्यामुळे येणं जाणं कमी. तिला प्रवासाची अजिबात आवड नाही, त्यात पाठदुखीचा त्रास असल्याने प्रवास झेपत नाही. या उलट तिचा निवृत्त नवरा सतत प्रवासाचे नवनवे प्लॅन्स करत फिरत असतो. अधिकारपदामुळे असेल, कुणातही फार न मिसळण्याच्या स्वभावामुळे असेल, तिला सततची गेट टुगेदर्स आणि प्रवास यांचा अगदी वैताग आलाय. तिघांच्या कुटुंबातली ती आता एकटी पडल्यासारखी झाली आहे. तिचा आत्मविश्वास डळमळीत झाला आहे. खरं तर हे अपवादात्मक उदाहरण असलं तरी काही प्रमाणात ते प्रातिनिधिकही आहे. गेल्या दहा वर्षात माझ्या बऱ्याच मैत्रिणी कुणी शैक्षणिक क्षेत्रातून, कुणी बँकेतून, तर कुणी शासकीय क्षेत्रातल्या अधिकारपदावरून निवृत्त झाले आहेत. या साऱ्या मैत्रिणी संघटित शासकीय किंवा निमशासकीय क्षेत्रात चांगल्या पदावर कार्यरत असल्यामुळे निवृत्तीनंतर त्यांना आर्थिक चिंता नाही. त्यांना प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅच्युइटी सगळं काही मिळालेलं आहे. तसेच भरपूर निवृत्ती वेतन पण मिळतं आहे. खरं तर निवृत्तीपूर्वीची एक दोन वर्ष त्या सर्वजणी निवृत्त झाल्यावर काय काय करणार याच्यात जास्त गप्पा मारत. कुणी म्हणे मी आता घराकडे घराकडे पूर्ण लक्ष देणार आहे, घराचा अगदी कायापालट करून टाकणार आहे. काही जणी म्हणत मी सकाळी अजिबात लवकर अंथरूण सोडणार नाही आणि पैसे मिळवण्यासाठी नवीन उद्योग पण करणार नाही, भरपूर पुस्तक वाचेन, ज सगळं जग पाहीन, चित्रपट, नाटकं, लाईव्ह प्रोग्रॅमना जाईन, आतापर्यंत जाऊ न शकलेल्या नातेवाईकांच्या सगळ्या सण समारंभांना यापुढे जाणारच, असे मनसुबे रचले जात होते.
यातल्या बहुतेकींना मुलं लहान असताना पाळणाघरात किंवा कुणाकडे तरी सोडून नोकरीवर जा जावं लागत असल्यानं निदान भरपाई म्हणून नातवंडासाठी पूर्ण वेळ देतील असंही त्या मनोमन ठरवत. पण प्रत्यक्षात जेव्हा त्या निवृत्त झाल्या तेव्हा काही काळ ते त्यांनी केलंही, पण पुढे त्यातल्या सगळ्या जणी जवळपास नोकरीबरोबर आलेल्या अधिकारपदाच्या वलयातून बाहेर पडून सर्वसामान्य गृहिणीचं आयुष्य जगणं हे आयुष्यातलं सर्वात मोठं आणि अवघड स्थित्यंतर होतं हे त्यांना जाणवलं. त्यापैकी बहुतेकांनी सलग चोवीस तास घराची सवय नाही किंवा घरातल्याही घरालाही त्यांची सवय नाही हीच त्यातली सगळ्यात मोठी गोम होती. विद्यापीठातील महत्त्वाच्या पदावरून निवृत्त झालेल्या माधवीला ती कोणताही पदार्थ करायला आली की तिची स्वयंपाकाची बाई सतत सूचना करत असते, हे असं नाही ते तसं करा. सुरुवातीला तिनं ते हसण्यावरी नेलं, पण तिच्या घरातील अकार्यक्षमतेमुळेच तिला ते ऐकून घेणं भाग आहे अशी काहीशी समजूत माधवीनं करून घेतली आणि त्याचं रूपांतर कायमस्वरूपीच्या नाराजीत झालं. पुष्पाताई आयकर आयुक्तपदावरून निवृत्त झाले आहेत. त्यांचा जोडीदार व्यावसायिक होता. दोघांनाही आयुष्यभर एकमेकांबरोबर घालवायला वेळ मिळाला नाही. त्यांच्या निवृत्तीनंतर त्यांनी चांगला महिनाभराचा युरोप प्रवास ठरवला होता, पण नवऱ्याचं आकस्मिक निधन झालं. घरात मुलगा, सून, दोन नातवंड सगळी आपापल्या व्यापात असायची. काही दिवस त्यांनी घरात रमण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या स्वतःच्या घरात त्यांची जागाही त्यांच्या विशेष पदाच्या कौतुकासारखीच राखीव होती. त्यांनी एकदा हौसेनं दुपारचा सगळा स्वयंपाक केला. त्यांच्या मुलाला आणि सुनेला आश्चर्याबरोबर अपराधी वाटत राहिलं की आईला आपण कशातही सामील करून घेतलं नाही याचं. घरातले छोटे मोठे निर्णय त्यांच्या अपरोक्ष घेतले जायचे, कारण जे तेव्हा त्यांच्याकडे वेळ नसायचा. पण आताही आईनं घरी काय राहायचं, बाहेरच्या जगात बदल घडवणं हे तिचं खरं काम आहे असं त्यांचा मुलगा कोणाला तरी सांगत असताना त्यांनी ऐकलं. त्या म्हणाल्या, मला त्याला अगदी ओरडून सांगावंसं वाटलं की बाबा रे, मी आयुक्त नंतर बनले, अगोदर मी बाई आहे, बायको आहे, आई आहे, या घरातली गृहिणी आहे, करू दे ना मला आवडतंय ते आता. पण शेवटी त्या घरातून बाहेर पडल्या आणि त्यांनी कोकणातील एक शाळा दत्तक घेतली. तिथे त्या उत्तम काम करत आहेत. तीन चार महिन्यांपूर्वी आव्हान या I P एसच्या यूट्यूब चॅनेलवर डॉक्टर आनंद नाडकर्णींनी I P S police अधिकारी मीरान चड्ढा बोरवणकर यांची मुलाखत घेतली होती. त्यांनाही निवृत्तीनंतरची एक दोन वर्ष जड गेल्याचं त्यांनी सांगितलं. त्या मुलाखतीत मिरान म्हणतात, वर्दी असताना आपण शंभर माणसांना मदत करू शकतो. निवृत्त झाल्यावर आपल्या आयुष्याला अर्थच उरलेला नाही असं वाटायला लागलं. पण अर्थातच हळूहळू त्या साऱ्यातून सावरल्या. त्यांनी इंडियन एक्सप्रेसमध्ये लिखाण सुरू केलं. त्या मार्गदर्शनपर भाषणं द्यायला लागल्या आणि आता त्यांच्या कामात व्यग्र झाल्या आहेत. पण हे अनेकींच्या बाबतीत होऊ शकतं. खुर्ची गेली की तिच्याबरोबर सत्ताही जाते. कालपर्यंत आपल्याला सॅल्यूट करणारी आणि आपल्या मागे मागे येणारी माणसं आपल्याकडे दुर्लक्ष करतात, तोंड देखलं हसतात, हे पचवणं सोपं नसतं. काहींना तर घरचाच आहेर मिळतो. मधुरिमा या आमच्या प्राध्यापक मैत्रिणीच्या निरोप समारंभात तिचे सहकारी आणि विद्यार्थी यांनी तिच्या शिकवण्याचे खूप गोडवे गायले. तिला अगदी कृतकृत्य झाल्यासारखं वाटत होतं. समारंभाच्या शेवटी तिचा निवृत्त कर्नल नवरा अचानक बोलून गेला, आता निदान कधीतरी तव्यावरची गरम भाकरी माझ्या पानात पानात पडेल अशी मी आशा करतो. खरं तर तो हे थट्टेनं बोलला, पण तिला ती थट्टा अगदी जिव्हारी लागली आणि मग ती त्याच न्यूनगंडात वावरू लागली. काही जणी खाजगी क्षेत्रातून निवृत्त होतात. खाजगी क्षेत्रामध्ये कामाचे तास जास्त आणि त्या मानाने पगार कमी अशी परिस्थिती असते. अशा स्त्रियांना साठी आली आणि शरीर थकलं तरी घरातील आर्थिक घडी विस्कटू नये म्हणून काही ना काही करणं भाग असतं. त्यामुळे त्या निवृत्तीनंतर आर्थिकदृष्ट्या कमी दर्जाच्या नोकऱ्या स्वीकारताना दिसतात. मात्र काहींची मुलं तर त्यांच्या निवृत्तीनंतर स्थिरावलेली असतील आणि यांनी घरीच राहावं म्हटलं तर तेही त्यांना जड जातं. कधी घरातील वृद्ध माणसांचं वागणं त्यांना सहन होत नाही, तर कधी नवरा आणि मुलांची अरेरावी, कधी सुनेचं मनमानी वर्तन, तर कधी नातवंडांची उधळपट्टी सहन होत नाही. या स्त्रियांच्या मनाची नुसती कुतरहोड होत असते. अशा वेळी मन उदास होऊन जातं आणि संध्या छाया भिवविती हृदया असं वाटू लागतं. निवृत्तीनंतरच्या आयुष्यात विवाहित जोडप्यांमध्ये सुसंवाद असेल तर आयुष्य सुसह्य, अन्यथा. उच्च पदांवरून निवृत्त झालेल्या एका जोडप्यात निवृत्तीनंतर एवढा बेबनाव व्हायचा की ते दोघेही एकमेकांना चक्क टाळायला लागले. तोपर्यंत ते फारच कमी काळ एकत्र राहिलेले होते, त्यामुळे एकमेकांना सहन करणं त्यांना कठीण जातंय. इतकं की बायको ट्रिपला गेली की नवरा घरी राहतो आणि ती आल्यावर नवरा मित्रांसोबत फिरायला जातो.
पण असं किती दिवस करत राहणार असा त्यांनाही पडलेला प्रश्न आहे. निवृत्तीनंतर कामांची आणि कामावर जाण्याची बांधलेली वेळ संपते. डेडलाईन हा तर प्रकारच संपतो. आपल्यासमोर भरपूर रिकामा वेळ आहे असं वाटायला लागतं. परिणामी अनेक स्त्रियांना घरीदारी अनेक गोष्टीत गृहीत धरलं जातं. माधवी खेडेगावातल्या कॉलेजातून प्राध्यापक म्हणून निवृत्त झाली. त्यांच्या घरची शेती आहे. निवृत्तीनंतर पी एच डीची बिरुदं टाकून ती रोज शेतात कामाला जाते. ते काम तिनं हौसेनं स्वीकारलं आहे असं तिचा नवरा आणि सासू सर्वांना सांगतात. तिला हे खरंच करायचं आहे हे ना तिला कुणी विचारलं ना तिनं सांगितलं. एकट्या राहणाऱ्या बायकांचे निवृत्तीनंतरचे प्रश्न वेगळेच असतात. एकतर त्यांना म्हणावा तसा कोणाचाच आर्थिक आधार नसतो. शारीरिक ताकद कमी होते आहे याची जाणीव होत असल्यानं एकटेपणा अधिकच अधोरेखित होतो. त्यात निवृत्तीनंतरच्या आयुष्याची आखणी केली नसेल तर अनेक जणी अक्षरशः उदासीनतेच्या गर्तेत घसरत जातात. परिणामी अनेकांना मधुमेह, रक्तदाब, हृदयरोग, पाठदुखी, गुडघेदुखी अशा अनेक व्याधी मागे लागतात. अनेक जणी याच दुर्धर आजारांच्याही शिकार बनतात. कधीकधी कर्करोगासारखा दुर्धर आजारही त्यांना होऊ शकतो. माझा स्वभाव उधळपट्टी करायचा नाही, पण मला काटकसर जमत नाही. निवृत्तीनंतर माझ्या एका मैत्रिणीच्या नातवाच्या वाढदिवसाला त्याच्यासाठी शर्ट, पुस्तकं, खेळणी आदी भेटी घेऊन गेले होते. माझ्या त्या मैत्रिणीने मला दुसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं की निवृत्तीनंतर ती मोठ्या माणसांना भगवद्गीता आणि छोट्यांना रामरक्षा किंवा हनुमान चालिसा अशा भेटी देते. निवृत्ती वेतन मिळत नसल्यानं महाग गोष्टी भेटी देणं तिला आता परवडत नाही. आपल्या स्वभावात असे बदल करणं तिला सोपं गेलेलंही नाही. मी मागच्या वर्षी एकतीस डिसेंबरला कालमानानुसार विद्यापीठाच्या नोकरीतून निवृत्त झाले. आमचं केंद्र सतत जागृत ठेवायचे अशी खूणगाठ मनाशी बांधल्यामुळे नोकरीत असताना अक्षरशः मी झपाटल्यासारखं काम करत असे. नोकरीचा कार्यकाळ संपल्यानंतर मला निवृत्तीवेतन वगैरे काहीच मिळणार नसल्यानं अर्थार्जनासाठी काहीतरी करावं लागणार याची मला पूर्वकल्पना होती. गेल्या नोव्हेंबरमध्ये अमेरिकेतल्या दोन ऑनलाईन विद्यापीठांमध्ये माझे इंटरव्ह्यू होऊन माझी निवडही झाली होती. पण ट्रम्प साहेबांच्या बदललेल्या धोरणामुळे ते प्रत्यक्षात आलं नाही. मग मी, माझी एक मैत्रीण आणि मैत्रिणीचा नवरा यांनी हटके लोणची आणि लाडू बनवायचा व्यवसाय सुरू केला.
थोड्याच काळात आम्हाला मार्केटिंग अजिबात जमत नाही हे माझ्या लक्षात आलं. त्यामुळे आता शिकवण्याचंच आवडीचं काम सुरू केलं आहे. खरं तर आयुष्यभर एकटं राहत असल्यामुळे उर्वरित आयुष्य घालवण्यासाठी माझ्याकडे आर्थिक तरतूद आहे. पण दर महिन्याला बँकेत जमा होणाऱ्या भरभक्कम पगाराची एवढी सवय झालेली असते की तसं आता होत नाही म्हणून जीव कासावीस होतो. फारच नकारार्थी विचार मनात डोकावू लागतात. माझ्या सांगीतिक गुरु डॉक्टर अंजली निगवेकर या माझ्या एक वर्षा अगोदर आमच्याच विद्यापीठातल्या संगीत विभाग प्रमुख पदावरून निवृत्त झाल्या. त्या जन्मांध आहेत आणि एकट्याच राहतात. त्यांनाही निवृत्ती वेतन वेतन नाही. त्या अगदी कमी मानधनावर गाण्याचे वर्ग घेतात. त्यांना सततची एक मदतनीस लागते आणि गाडीसाठी चालक लागतो. त्याचा मोठा खर्च त्यांना करावा लागतो. तरीही त्यांचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. त्या अतिशय आनंदात असतात. त्यांच्या आयुष्याची शिस्त निवृत्तीनंतरही कायम आहे. त्या म्हणतात, साठीनंतर आपल्याला उत्पन्नाचे अधिकचे स्रोत मिळणं अवघड असतं, त्यामुळे सांभाळूनच वागायला हवं. एकदा परिस्थिती आनंदाने स्वीकारली की काही ना काही मार्ग मिळतो आणि कोणताही अवघड आणि अनघड प्र प्रवासही सोपाच होऊन जातो. या त्यांच्या शिकवणीनं माझं गेलेलं धैर्य परत आलं. खरं तर आता लोकांचं जीवनमान उंचावलं आहे. साठीच्या म्हणजे निवृत्तीच्या वयातही लोकांच्यातली उमेद टिकून असते. शरीर स्वास्थ्य चांगलं असतं. त्यांचा चांगला उपयोग करून घेता आला पाहिजे. निवृत्तीनंतरचा सगळ्यात मोठा यश यक्षप्रश्न असतो ते म्हणजे वेळ कसा घालवायचा. त्याचं जर व्यवस्थित नियोजन केलं नाही तर वेळ घरंगळून जातो आणि चिडचिड व्हायला लागते. त्यासाठी योग्य व्यायाम, घराबाहेरची सपोर्ट सिस्टीम वाढवायची, त्याचप्रमाणे घराभोवती निसर्ग निर्माण करायचा, छंद जोपासायचे, अशासारखे काही उपाय आहेत. आमच्या जवळच राहणाऱ्या मिथिलाने बँकेतून निवृत्त झाल्याबरोबर पोळ्या करून देण्याचा छोटासा व्यवसाय सुरू केला. तिने रेकीची कौशल्य आत्मसात केली. तिला घर सजवायची आवड असल्यामुळे ती नाना तऱ्हेच्या मेणबत्त्या बनवते. सुनिधीने तर आंब्याची बाग चालवायला घेतली आहे. दोघींचीही धडपड चांगली फळाला आली आहे. निवृत्तीनंतरचा आयुष्याचा टप्पा म्हणजे शांतपणे घालवण्याचा वानप्रस्थाश्रम आहे अशी समजूत असते. पण नोकरी करत असताना नाना तऱ्हेची आव्हानं लीलया पेलणाऱ्या स्त्रियांना शांत बसणं असंही होतं. शोधलं की सापडतं हा मंत्र आहे. आपल्याला काही करण्याची इच्छा असली की आजूबाजूच्या संधी नजरेला पडतात.
आपल्या बदलत्या शारीरिक क्षमतेची जाणीव ठेवून आपण त्या संधीचा फायदाही करून घेऊ शकतो. साठीनंतर शारीरिक ताकद कमी होत असली तरी मानसिक आणि बौद्धिक ताकद वयानुसार वाढते असं संशोधन सांगतं. आपण करत असलेल्या कामांचं समाधान मिळालं आणि त्यामधून दुसऱ्यांचाही फायदा झाला तर शेवटपर्यंत आपलं आयुष्य अर्थपूर्ण राहू शकतं. फक्त ते करायला हवं. खरं आहे ना मैत्रिणींनो, मित्रांनो, की आपण निवृत्त तर झालो पण आता पुढे काय, तर ह्याचा विचार आपण नक्की करूया आणि आपलं जे उर्वरित आयुष्य आहे ते सत्कारणी लावूया. तर या ज्या लेखाच्या लेखिका आहेत मंजुषा देशपांडे यांचे मी मनापासून आभार मानते की खूप छान लेख त्यांनी लिहिलेला आहे, खूप विचार करण्याजोगा आहे. धन्यवाद ताई.